शिक्षकावरील लष्करी शिस्तीच्या विरोधात शिक्षक सेना आक्रमक झाली असून अपघात असंवेदनशील धोरण व शिक्षकांच्या अवहेलनाचा निषेध करत शिक्षण संचालक राहुल रेखावार यांच्यावर कठोर कारवाईची मागणी राज्याचे मुख्यमंत्र्यांकडे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. रत्नागिरी इथे प्रशिक्षणासाठी जात असताना शिक्षकाच्या वाहनाला झालेल्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर प्रशिक्षण धोरणातील असंवेदनशीलता व कडक अंमलबजावणीबाबत महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना आक्रमक झाली असून परभणी जिल्हा शिक्षक सेनेच्या वतीने मुख्यमंत्री व जिल्हाधिकारी परभणी यांना शिक्षण संचालक राहुल रेखावार यांची तात्काळ हकालपट्टी करण्याची मागणी करत जाहीर निषेध जिजाऊ ज्ञानतीर्थ प्रशिक्षण केंद्र इथे शिक्षक सेना पदाधिकारी व जिल्ह्यातील शिक्षकाच्या वतीने निषेध घोषणा देण्यात आल्या. जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आलेल्या शिक्षक सेनेच्या तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. शिक्षक सेनेचे राज्याध्यक्ष तथा आमदार अभयंकर यांच्या आदेशानुसार मराठवाडा विभागीय कार्याध्यक्ष बाळासाहेब राखे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन सादर करण्यात आले. शिक्षकांचा सन्मान राखला गेला पाहिजे, अन्यथा राज्यभर आंदोलनाचे संकेत देण्यात आले आहे, असा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे. या निवेदनावर जिल्हाध्यक्ष दिगंबर मोरे, गुलाब हरकळ, महानगराध्यक्ष प्रकाश हरगावकर, तालुका अध्यक्ष जयशंकर राखुंडे, संघटक गिरीश पिंपळगावकर, बाळासाहेब मोरे आदी उपस्थित होते.
शिक्षकाचे पितामह म्हणून ज्यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात आहेत असे शिक्षण आमदार, शिक्षक सेनेचे राज्य अध्यक्ष जमू अभ्यंकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रशिक्षण कालावधीमध्ये आणि शिक्षण क्षेत्रात बरबरल्या सगळ्या गोष्टीविषयी शासनाचा आणि शिक्षण संचालक राहुल रेखावार यांचा धिक्कार करण्यासाठी, निषेध करण्यासाठी आणि त्यांची त्या पदावरून हकालपट्टी करण्याच्या मागणीसाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर शिक्षक सेनेच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन, निवेदनरूपी आंदोलन चालू आहे. यामध्ये आमच्या शिक्षक सेनेचे जे परभणी जिल्ह्याचे परभणीचे महानगराध्यक्ष प्रकाशराव हरगावकर सर, जिल्हा सरचिटणीस पंडितराव दराडे, जिल्हा कार्याध्यक्ष नरेंद्र दिशाकर, तसेच तालुका संघटक गिरीश पिंपळगावकर, प्राध्यापक राखुंडे सर यांच्यासह सर्व शिक्षक सेनेचे पदाधिकारी आज या प्रशिक्षण स्थळी येऊन शिक्षक या रेखावारची हकालपट्टी होणार नाही तोपर्यंत आमची शिक्षक सेना गप्प बसणार नाही. येणारे जे काही प्रशिक्षण असतील यामध्ये शिक्षकांच्या संघटनेला विचारात घेऊन त्याची आखणी केली जाईल, असं या ठिकाणी आम्ही संघटनेच्या वतीनं सरकारला आव्हान करू इच्छितो.